मंडळी, कार्यक्रमामध्ये पेल्लोरा, तालुका राजुरा, जिल्हा चंद्रपूर येथील सुशिक्षित युवा प्रयोगशील शेतकरी चंद्रकांत देवीदास भोयर यांची करडई आणि जवस लागवड या संदर्भात घेतलेली मुलाखत ऐकूया. तरुणांची पावलं शेतीकडे वळली तर काय होऊ शकतं, आपल्या आरोग्यासोबतच समाजाच्या आरोग्याचीही ते कशा प्रकारे काळजी घेऊ शकतात, याबद्दलच एका शेतकरी युवकाची मुलाखत आजच्या कार्यक्रमातून तुम्हाला ऐकवणार आहोत. हे आपले तरुण शेतकरी बांधव आहेत चंद्रकांत भोयर, राहणार पेल्लोरा, तालुका राजुरा इथून आलेले हे शेतकरी बांधव एम एस डब्ल्यू इतकं शिक्षण घेतलेले असूनही शेतीकडे का वळले आणि त्यांना या शेतीतून कोणते कोणते अनुभव येत आहेत, कोणती पिकं घेत आहेत, याबद्दलचीच माहिती आजच्या मुलाखतीतून आपण जाणून घेणार आहोत. तर चंद्रकांतजी नमस्कार.
नमस्कार मॅडम.
कार्यक्रमामध्ये तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
तुमचं शिक्षण हे एम एस डब्ल्यू पर्यंत झालेले आहे. आधी तुम्ही नोकरी करत होतात का?
सुरुवातीला मॅडम मी महाराष्ट्र शासनाचं जे जल स्वराज प्रकल्प टप्पा दोन आहेत, जिल्हा परिषद चंद्रपूर अंतर्गत पाणी पुरवठा योजना, त्याच्यामध्ये मी काम करत होतो. पण दोन हजार वीसला कोरोना ही जागतिक महामारी आली आणि त्याच्यामध्ये मग ते शासनाने तो प्रोजेक्ट काही काळापुरता थांबवून दिला.
हम्म.
तर मग तिथे ते जॉब आमचे थांबले आणि त्याच्यानंतर मग नेमकं काय करायचं, माझ्याकडे जी माझ्या वडिलोपार्जित शेती होती, मी लहानपणापासून शेती बघत असताना ते सगळं कळायला लागलं की नाही शेती आहे.
हम्म. हम्म.
तर मला एक कळलं की आता व्यवसाय ठप्प झाले आहेत, उद्योगधंदे बंद पडलेले आहेत, पण एक असा व्यवसाय आहे ती आजही चालू आहे आणि ती जर सुरू आहे म्हणजे सगळं जग चालू आहे.
बरोबर.
तर त्यामध्ये मग शेती आहे. तर मग आता मी माझ्या गावाकडे बघितलं की सगळेजण पारंपरिक पिकं घेत असतात, जसं आपल्याकडे एक सोयाबीन आहे, कापूस आहे, जे नगदी पिकं आहेत त्या पिकापर्यंत ते लोक काम करतात.
बरोबर.
आणि जे आम्ही बघितलं की भारतामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त तेलाची आयात केली जाते, खाद्यतेलाची आयात केली जाते.
हम्म. बरोबर.
आणि माझी आजी नेहमी मला म्हणायची की तुम्ही काय खाल्लं, जवसाचं तेल खाल्लं आहे का, कधी खाल्लं आहे का? मग मी त्याला थोडंसं रिसर्च केलं की नेमकं जवस पीक काय आहे, कसं आहे. मला मग ते कळालं की कमी खर्चात येणारं रब्बी हंगामातलं आणि आयुर्वेदात किंवा आरोग्यासाठी आणि मेडिसिन्समध्ये त्याचा जास्त युटिलाइज होतो. मी विचार केला की बुवा आपल्याकडे आहे तर आपण ते करून पाहूया. तर मग ते जवसाची सुरुवात केली मी पहिल्यांदा.
कोणत्या वर्षी तुम्ही पहिल्यांदा शेती सुरू केली?
मी दोन हजार वीसला सुरू केलं मॅडम ते पहिल्यांदा.
तुम्ही जसं दोन हजार वीस साली शेती करायचं ठरवलं, भरपूर त्याच्यावर अभ्यास करून जवस पीक निवडलं, तर तयारी कशी केली मग जवस पिकाच्या लागवडीसाठी?
सगळ्यात आधी मॅडम मी त्याची माहिती काढली की हे रब्बी हंगामातलं पीक आहे आणि माझे जे जुने लोक आहेत गावातले जे माहिती सांगू शकतात, तर त्यांना मी माहिती विचारली की या जवसाबद्दल कसं काय, तर त्यांनी सांगितलं की ब हत्ती नक्षत्र येतो त्या काळामध्ये त्याला आणि जमीन कशी तयार करायची, भुसभुशीत करायची, मग आणि त्यात खतांचा वापर करायचा नाही, कारण हे पीक जे आहे आधीपासनं नैसर्गिकच पीक असल्यासारखं आहे, त्याला तुम्हाला औषधीचा खर्च लागत नाही. तर मग या पद्धतीने आम्ही ती जमीन तयार केली. आधी नांगरटी करून त्याच्यानंतर त्याला कुजलेलं शेणखत आहे ते, त्यानंतर कंपोस्ट खत आहे किंवा जे ऑर्गॅनिकमध्ये आजकाल जे खतं आले आहेत, जैविक खतं येत आहेत, तर त्याचा थोडासा प्रयोग करून बघितला.
हं, हं. हं, हं.
आणि जवसाची पहिली लागवड आम्ही केली दोन हजार वीसला. माझे एक एम एस डब्ल्यूमधलेच मित्र आहेत तेलंग म्हणून, त्यांनी ते पाच किलोचं बियाणं मला दिलं की तू बघ काय याचं करून. तर ते पाच किलोचं बियाणाची लागवड केली मी. गावातले जे जुने लोक आहेत ज्यांना पेरता येतं की कशा पद्धतीने पेरायचं काय, त्यांना सोबतीला घेऊन मग ते पेरणी केली आम्ही.
हं, हं, हं.
आणि पहिलं वर्ष, कारण गावात कोणीच करत नव्हतं हे सगळं, मी सुरुवात पहिल्यांदा केलं मी स्वतः.
अच्छा, जवस पहिल्यांदा पिकवणार आहे तुम्ही. हं, हं.
आणि पहिल्या वर्षी मॅडम मला पाच क्विंटलच्या जवळपास ते पीक आलं.
किती एकरामध्ये?
मी जवळपास दोन एकरच लावलं होतं, पण त्यातनं जे उत्पन्न निघालं ते पाच क्विंटलचं झालं.
अच्छा.
मग त्याच्यानंतर मला प्रश्न पडला की आता आपण पिकवलंच आहे तर आता याला करायचं काय.
हं. हं, हं.
आणि मिसेस माझ्या एम बी ए झालेल्या आहेत, तर त्यांनी म्हटलं की आपण काहीतरी व्यावसायिक त्याला हे देऊ. तर मग आम्ही माझ्या मुलीच्या नावाने एक फर्म तयार केली, अद्विका महिला शेतकरी उद्योग म्हणून.
हं, हं.
त्यातनं मग आम्ही कच्ची घाणीचं ते प्रोडक्शन सुरू केलं तेल. मग आम्ही आमच्या मित्रपरिवारामध्ये असलेले किंवा नातलगांना आहे त्यांना आम्ही सांगितलं की बुवा तुम्ही ट्राय करून पहा.
ओके.
तेव्हा आम्ही कॉस्टिंग पण ठरवलं नव्हतं की किती कॉस्ट ठेवायची काय. कधी कधी आम्ही फ्रीमध्ये पण देऊन टाकलं आहे की बुवा तुम्ही खाऊन बघा काय असतं, कशी टेस्ट आहे.
अच्छा. हं, हं.
मग तिथनं मग हळूहळू सोशल मीडियाच्या माध्यमातून असो किंवा आपले जे मित्र आहेत तिथनं मग आम्हाला हळूहळू माहीत पडायला लागलं की आपल्याला पूर्णपणे व्यावसायिक करता येईल.
अच्छा.
मग आम्ही पॅकेजिंगबद्दल शोध लावला त्याचा की पॅकेजिंग कशी केली. मग कच्ची घाणीचे जे आता सध्या युनिट कोणाकडे आहेत, मग आम्ही त्यांच्याकडे जायला लागलो. त्यांच्याकडनं ते सगळं रॉ मटेरियल आपलंच आहे, फक्त तेल काढून घेणं कच्ची घाणीतनं आपल्या डोळ्यासमोर आपणच करून घ्यायचं.
अच्छा. हं, हं.
आणि ते आणल्यानंतर मग त्याची व्यवस्थित पॅकिंग करून त्याला फिल्टर वगैरे करून, नैसर्गिक फिल्टर करून तीन दोन तीन दिवस ठेवलं की मग त्याला ते फिल्टर होतं आरामशीर, त्याचा गाळ खाली बसला जातो आणि ते नैसर्गिक फिल्टर होतं.
गाळ गाळ बसतं खाली. हं.
तर मग ते आम्ही बॉटल पॅकिंग केलं, त्याला व्यवस्थित त्याचं पॅकेजिंग केलं आणि मग त्याच माध्यमातून आम्ही ग्राहकांपर्यंत पोहोचायला लागलो.
ओके.
आणि नंतर मग उमेदसारखी संस्था आहे, जिल्हा परिषद आहे किंवा मग शेतकरी कृषी मेळावे आहेत, तिथे मग आम्ही स्टॉल लावायला लागलो. तिथे स्टॉल लावणं सुरू केलं, तिथे आम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटला ग्राहकांकडनं आणि मग हळूहळू कॉन्टॅक्ट्स वाढत गेले.
अच्छा. हं, हं.
तर मग आम्हाला आता सेलिंग चांगली सुरू झाली आमची.
अच्छा.
आणि मग एक लक्षात आलं की बुवा आपलंच उत्पन्न आपण पिकवलेलं आहे, आपण त्याला व्यवस्थित जर हे केलं तर आपण त्याला मार्केटमध्ये चांगलं व्यवस्थित हे करू शकतो.
आणू शकतो.
आता एखाद्या मार्केटमध्ये मी जवस घेऊन गेलो तर मला चार हजार रुपये क्विंटल भाव भेटेल त्याला, किंवा खूप झालं पाच हजार रुपये.
हं, हं, हं. बरोबर आहे.
पण त्याच याचे मी पंधरा हजार रुपये होऊन राहिले आहेत माझे.
अच्छा. हं.
पंधरा हजार रुपये प्रति क्विंटल ते पडत आहे मला.
हं, हं.
एका क्विंटलला आम्हाला तीस किलो तेल निघतं आणि पंच्याहत्तर सत्तर किलोच्या जवळपास ढेप राहते. ती ढेप पण खाद्य जनावरांसाठी खाद्य आहेत, ते तीस रुपये प्रति किलोच्या हिशोबाने ते मार्केटला जातं, म्हणजे तिथनं पण पैसे येते.
जनावरांसाठी खाद्य. हां. अच्छा. हं, हं.
आणि तीनशे सत्तरच्या जवळपास तेलाची पण कॉस्ट आहे, कच्ची आणि ओरिजिनल तेलाची, तर त्यातनं पण पैसे येतात.
बरोबर.
मग हळूहळू आम्हाला समजायला लागले हे करडी ते सगळे आम्ही पिकं घ्यायला सुरू केलो मिक्समध्ये.
घ्यायला सुरुवात.
जवसानंतर आता तुम्ही करडईचा जसा उल्लेख केला, तर करडईबद्दल काय सांगता येईल, कसं आहे हे पीक?
करडई हे मॅडम शेतकऱ्यांना सगळ्यात कमी खर्चात कमी पाण्यामध्ये येणारं आणि तेलाच्या बाबतीत स्वतःची एक पूर्णता करण्याचं एक चांगलं हे आहे. आणि करडईमध्ये मला महाराष्ट्र शासनाची जी महाज्योती आहे त्या अंतर्गत ते युवा शेतकऱ्यांसाठी त्यांनी एक प्रकल्प होता, त्याच्यामध्ये त्यांनी करडईचं बियाणं दिलं होतं, I C F सातशे चौसष्ट नंबरचं हैदराबाद युनिव्हर्सिटीचं रिसर्च केलेलं.
हम्म, हम्म.
ते मी जस्ट एक फॉर्म भरून पाहिला होता, मी ते आलं बियाणं, मी ते करून पाहिलं, त्याची माहिती घेतली, थोडासा अभ्यास केला त्याचं.
हां हां. अच्छा. हम्म, हम्म.
करडीमध्ये पण आम्ही आंतरपिकामध्ये घेऊन घेतली, चना आणि करडई हे आंतरपीक घेतलं आम्ही आणि एक सेपरेट प्लॉट बनवून करडी, त्याच्यामध्ये करडीमध्ये ते तेल आम्ही त्याच्या पद्धतीने करून पाहिलं कच्ची घाणीमध्ये, तर त्याचा पण रिस्पॉन्स चांगला भेटला आम्हाला.
कशात आंतरपीक घेतलं? अच्छा. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तेच करडईचं बियाणं मी सीडिंग करून शेतकऱ्यापर्यंत दिलेलं आहे, जवसाचं पण.
हां.
आणि माझा एक उद्देश होता की जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत जर हे बियाणं पोहोचलं तर त्याचे जे फायदे आहेत, एक तर त्याच्या स्वतःच्या आरोग्याचे फायदे होतील, एक जर आर्थिक विचार जरी केला आपण तर तेलाचा जो खर्च आहे म्हणजे वर्षाला त्याला जवळपास वीस ते बावीस हजार रुपये फक्त तेलावर खर्च होता.
बरोबर. अगदी अगदी.
जर त्या शेतकऱ्यांनी स्वतःपुरतं जरी जवस किंवा करडईचं उत्पन्न घेतलं तर त्याचे जे पैसे आहेत तेलाचे ते पण वाचतात आणि एक चांगलं शुद्ध तेल त्याला स्वतःला खायला भेटतं.
बरोबर.
आणि जर त्याला जास्त उत्पन्न झालं तर त्यांनी मार्केटमध्ये जर विक्री केली त्याची तर त्यातनं पण त्याला चार पैसे जास्त भेटतात.
अगदी अगदी. चंद्रकांतजी, जसं तुमची समाजकार्यामध्ये पदवी आहे आणि तुम्ही शेती करत आहात, तर समाजकार्य आणि शेती याची कशी सांगड घातली आहे तुम्ही आता?
मुख्यतः मॅडम समाजाचा सगळ्यात पहिला घटकच शेती आहे.
बरोबर. अन्नदाता म्हटलं जातं.
आणि शेत अन्नदाता, ज्या अन्नदात्यापासून हे सगळं समाज सुरू होतो, म्हणजे गावगाडा जिथनं सुरू होतो त्या गावगाड्याचं समाजाशी इतकं जवळचं नातं आहे. आणि शेती हे मुख्य आहे. शेती असं एक हे आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या जाती समूहाचे लोक एकत्र येतात.
बरोबर.
शेतीला लागणाऱ्या अवजारापासनं, शेतीत काम करणाऱ्या लोकांपासनं, म्हणजे सगळे जे लोक आहेत ते एकत्र येणारे एकमेव ठिकाण म्हणजे शेती.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यातनं समाजातले जे विचार आहेत किंवा समाजातले लोक आहेत त्यांचा एकोपा आहे आणि गावाला एकत्र ठेवण्याचं काम शेती करतं. माझं शिक्षण एम एस डब्ल्यू झालं असल्यामुळे आम्ही त्या फील्डवर गेलो आहेत. आम्ही ते ॲक्च्युअली समाजकार्यामध्ये संस्था कशा काम करतात, समाजात काय काय बदल होत चालले आहेत, ते बदल कसे जवळून पाहता येतात, त्यानंतर आरोग्याचे जे काही परिणाम दुष्परिणाम समाजात दिसत आहेत, जवस आणि करडई याच्यामध्ये आरोग्यासंबंधित ज्यांना उच्च दाब आहे, रक्त उच्च दाब आहे त्यांच्यासाठी काम येतं. जवसाचं तेलाचा उपयोग ज्यांना स्किन डिसीज आहेत म्हणजे चर्मरोग वगैरे आहेत त्याच्यात पण काम करतं.
हम्म, हम्म.
आणि जवसामध्ये ओमेगा थ्री हा सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की फिफ्टी एट पर्सेंट त्याच्यामध्ये ओमेगा थ्री असतं.
घटक आहे. अच्छा.
आणि डोळ्याची निगा राखण्यासाठी आहेत, तुमच्या ब्लडमधल्या सेल्सच्या बाबतीत आहे, तर सगळ्यात जास्त इफेक्ट करतं. आणि जसं जर तुम्ही शुद्ध जवसा तेल खाल्लं तर तुमच्या चेहऱ्यावरचे जे ग्लो आहेत किंवा स्किनचे जे डिसीज आहेत ते कमी होतात.
हम्म.
ब्लड प्रेशर्स आहेत, ज्यांना शुगर्स इश्यू आहेत, तर या लोकांना जवसाचं तेल खूप उत्तम आणि आरोग्यदायक आहे.
अच्छा.
या बाबतीत ग्रामीण भागामध्ये तितकं हे नाही राहत. तर आम्ही ग्रामीण भागात त्यांना लोकांना हे पटवून देतो की बुवा तुझा तेलाचा जो खर्च आहे, जर तू एखाद्या एकरामध्ये जर स्वतःचं जवस लावलं तर तुझ्या वर्षाकाठी बावीस बावीस हजार रुपये वाचतात, ते तुला दुसऱ्या कामी येतात, तर तू हे वापर.
जागरूकता नाही.
तर मग त्यांचा प्रश्न असतो की बुवा याचं बियाणं कुठून करायचं. पहिल्या वर्षी तुम्हाला आम्ही बियाणं देऊ, त्या बियाणाचा तुम्ही वापर करा, त्याच्याचं जर जवस जे आहे ते तुम्ही स्वतःसाठी वापरा आणि त्याच्यातनंच तुम्ही पुन्हा सीडिंग करा त्याचं, म्हणजे तुम्हाला पुढच्या वर्षी नवीन बियाणं घ्यायची गरज पडणार नाही.
गरज पडणार नाही.
म्हणजे तुमचा बियाणाचा जो प्रश्न आहे तो तिथनं संपला, तुमचे पैसे जे आहेत ते पण वाचले आहेत. आणि घरच्या घरी शुद्ध तेल, आधीच्या काळामध्ये मॅडम जनरली शेतीत जवस वगैरे हे पिकवायचे पीक, जेव्हापासून सोयाबीन हे नगदी पीक आलं शेतीत तेव्हापासून लोकांनी जवस कमी केलं.
पिकवायची. हम्म.
सोयाबीनच्या तेलाची जी क्वालिटी आहे आजच्या काळी त्याचे पण दुष्परिणाम होतात शरीरावर. तर सोयाबीनचा जो खर्च आहे ते नगदी पीक घेऊनही तुम्ही हे करू शकता.
बरोबर. तर चंद्रकांतजी, ग्राहकांचा प्रतिसाद कसा मिळतोय याला?
ग्राहकाचा प्रतिसाद उत्तम आहे मॅडम, कारण आम्ही जी क्वालिटी आहे, क्वांटिटी किती आहे त्याची नाही, क्वालिटीचं उत्पन्न आपण देऊ शकतो. आणि महत्त्वाचं आम्ही कच्ची घाणीचं जे आहे ते शुद्ध तेल आणि पारंपरिक पद्धतीने केलेलं, हायजेनिक सगळं ते असतं की त्याला कोणाचा हात वगैरे हे ते, तर आम्ही ते नैसर्गिक पद्धतीने त्याला हे करतो. आणि महत्त्वाचं आम्ही क्वालिटीकडे खूप जास्त लक्ष देतो की त्याची शुद्धता असलीच पाहिजे, त्याची जी टेस्ट आहे ती ती नॅचरलच असली पाहिजे. कोणाला प्रश्न पडला की खरंच शुद्ध आहे का, त्यांना हे पण म्हणतो की ज्या मिलमध्ये आम्ही हे लावतो तुम्ही प्रत्यक्षात येऊन बघू पण शकता आणि तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर लावून घेऊन ते घेऊन जाऊ शकता. म्हणजे आम्ही ग्राहकांना मनामध्ये कुठे शंका तयार होणार नाही, क्वालिटी बदल होणार नाही. आम्ही दोन हजार वीस पासून सुरू केलं, माझं सीड्स एक तर बदललेलं नाही आहे. माझं जे जवसाचं जे सीड आहे, जे पारंपरिक सीड्स आहे ते आम्ही दरवर्षी स्वतःच बियाणं स्वतःच तयार करतो, त्याच्यामुळे आमचं बियाणात फरक पडत नाही.
अच्छा.
तर त्याच्यामुळे तेलाची जी क्वालिटी आहे ती तशीच मेंटेन राहते आणि आम्ही तेल काढून पॅक करून ठेवत नाही खूप वर दिवस. आम्ही ऑर्डर्स घेतलेले असतात, जसं आम्हाला दहा पंधरा लिटर किंवा वीस लिटरचे ऑर्डर्स आहेत आमचे, तर आम्ही तेव्हा ते तेल काढतो, ते काढल्यानंतर लगेच आम्ही ग्राहकांना देतो.
अच्छा.
म्हणजे साठवून ठेवलेलं तेल किंवा सहा आठ महिन्याचं असं पॅकेजिंग राहत नाही आमचं. जशी डिमांड असतो तसं ते करून ते ताजा आणि शुद्ध आम्ही ग्राहकांपर्यंत देतो.
ताजा माल पोच.
शुद्ध तेल असल्यामुळे त्याची टेस्ट चांगली राहते.
अंदाजे किती लिटर करडईचं तेल आणि जवसाचं तेल किती
वर्षाकाठी मी जवळपास आम्ही सातशे ते आठशे लिटर जवसाचं तेल आणि करडी दोन्ही मिळून विक्री करतो आहे.
विक्री होते? आपल्याकडे व्यवस्थित शिक्षण असूनही त्या शिक्षणाचा उपयोग तुम्ही शेतीमध्ये करत आहात, तर नक्कीच तुम्ही इथे थांबणार नाही. भविष्यासाठी काही आणखी उज्ज्वल योजना असतील तर त्याबद्दल काय सांगाल?
उज्ज्वल योजना तर माझी एक ही आहे की जे आम्ही शेतीमध्ये एक नवीन प्रयोग करायचा आणि त्याचा फायदा ग्रामीण भागातल्या माझ्या शेतकऱ्यांना झाला पाहिजे की त्यांनी जी पारंपरिक पिकं आहेत त्याकडे न वळता, कारण दिवसेंदिवस शेती महाग होत चालली आहे, लेबर कॉस्ट वाढत चाललेले आहेत, खर्च वाढत, लागवडीचा खर्च वाढत आहे, कीटकनाशकांचा प्रादुर्भाव आहे, कीटकनाशकांचा खर्च वाढलेला आहे, खतांचा खर्च वाढलेला आहे.
बरोबर. लागवडीचा खर्च सगळं.
आणि त्यानंतर जो उत्पन्न होत आहे त्या उत्पन्नाला बाजारभाव मूल्य भेटत नाही, त्याच्यामुळे शेतकरी कुठेतरी अडकलेला आहे. तर या सगळ्यामध्ये त्याला जितकं खर्च कमी करता येईल, पिकांमधले जे खर्च आहे, जसं आज नैसर्गिक शेती जर केली किंवा ऑर्गॅनिक शेतीकडे जर वळलं तर त्यांना जो खताचा खर्च आहे, औषध कीटकनाशकांचा खर्च आहे तो कमी करता येईल, त्यातनं त्यांचे पैसे वाचतील, तर त्यांना तोच पैसा त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी, त्यांच्या स्वतःच्या भविष्यासाठी तो वापरता येईल. तर एक मेन माझा उद्देश आहे की शेतकऱ्यांमध्ये आधुनिकतेची जी जोड आहे, आज दिवसेंदिवस टेक्नॉलॉजीमध्ये आपण चाललो आहे, ए आयच्या टेक्नॉलॉजीमध्ये आज पोहोचलो आहे आपण, तर त्याचा पण उपयोग करून जितकं जास्त आपण हे करता येईल आणि पारंपरिक जी आपली जुनी पिकं आहेत ती जर आपण पुन्हा कंटिन्यू केली तर त्यातनं पण आपल्याला फायदा होत जातो आणि समाजाचं आरोग्य, शेतकऱ्यांचं आरोग्य हे पण जपलं जातं, त्याचा आर्थिक जी बचत आहे ती पण केली जाते.
बरोबर. हं. हं, हं.
म्हणजे एकंदरीत जवस आणि करडई असं एक पीक आहे की त्याचं तुम्ही स्वतःला पण वापर करू शकता तेलाच्या माध्यमातून. एक चांगली विक्रीची सोय जर त्या उपलब्ध झाली तर त्या मार्गाने तुम्ही ते चांगल्या कंपन्यांपर्यंत ते जवसाचं हे करू शकतो लार्ज स्केलमध्ये. माझं एक स्वतःचं एक फ्युचर प्लॅन आहे की फर्म मी जी सुरू केली आहे ती एक चांगली इंडस्ट्री तयार करायची आहे मला. खास करून आम्ही ऑइलमध्ये जे आहे त्याचे एक चांगला असं युनिट सुरू करून आणि त्यातनं आम्हाला चांगले लोकांना रोजगार पण देता येईल आणि माझं स्वतःचं एक युनिट सुरू करायचं आहे मला.
हं. हां, हां. अच्छा. नक्कीच तुमच्या या फ्युचर प्लॅनसाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम.
घरचे शेतीमध्ये काही प्रयोग करून पाहावा, काही पिकवून बघावं, याकडे फारसा तरुण वर्ग वळत नाही असं चित्र आपल्याला आता दिसतं आहे. तर या तरुण वर्गाला तुम्ही काय सांगू इच्छिता?
माझं असं मत आहे की तरुणांनी अभ्यास वगैरे नोकरीचं जे आहे ते तर रोजगार, कारण दिवसेंदिवस रोजगार कमी होत चालला आहे. शासकीय ज्या नोकऱ्या आहेत त्या ठराविक असतात आणि कंपन्यांमध्ये आता जे टेक्नॉलॉजीचा वापर केल्यामुळे तिथे पण रोजगार कमी. पण शेती असं एक आहे की त्याच्यामधनं तुम्ही रोजगार पण उपलब्ध करून देऊ शकता, रोजगार निर्मिती पण होते. आणि आता इतकं तंत्रज्ञान वाढत चाललं आहे की तुमच्या शेतामध्ये एक नवीन नवीन प्रयोग जरी केले आणि देश हे आंतरराष्ट्रीय झालेलं आहे. प्रत्येक तुम्ही मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात तुम्ही तुमचा शेतीचा माल पण पाठवू शकता आणि सगळ्यात जास्त अपॉर्च्युनिटीज आजच्या घडीला शेतीमध्ये आहे.
पाठवू. हं, हं.
व्यावसायिक दृष्टिकोनातून जर पाहिलं तर खूप मोठी संधी उपलब्ध आहे शेतीमध्ये.
बरोबर.
कारण आजकाल लोकांना हे वाटतं की शेती पडीत झालेली आहे किंवा शेतीमध्ये काही राहिलं नाही, पण शेती अशी एक आहे की ज्या सगळ्यात जास्त अपॉर्च्युनिटीज आहेत आणि युवा शेतकऱ्यांनी जर तो थोडासा एक व्यावसायिक दृष्टिकोन बघितला त्याच्याकडे, पारंपरिक पिकं सोडून एक व्यावसायिक दृष्टिकोन जर डोळ्यासमोर ठेवला तर सगळ्यात जास्त उपलब्धता शेतीमध्ये आहे.
खूप छान सांगितलं तुम्ही चंद्रकांतजी. आज तुम्ही इथे आलात आणि तुमच्या जवस तसंच करडई पिकाबद्दल तसंच त्याच्या मार्केटिंगबद्दल जे काही तुम्ही व्यवस्थित नियोजन केलेलं आहे, तुमची जी विक्री सुरू आहे त्याबद्दल सविस्तर अशी माहिती सांगितलीत, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
आणि मॅडम आपले पण आम्ही आभार, कारण आम-, तुम्ही आम्हाला एक प्लॅटफॉर्म उभा करून दिला जिथनं आम्ही आमच्या शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचू शकतो, त्याबद्दल आपले खूप खूप मनपूर्वक धन्यवाद.